मामा, तुमच्या दोघांची दोस्ती कधी झाली?
बोला. आमच्या दोघांची दोस्ती, मी देवीदास तुळशीराम सोनवणे, राहणार चिखली, मूळगाव, जन्मगाव. आमचे वडील खूप कलाकार होते. सुतारी कामामध्ये, नक्षी कामामध्ये प्रवीण होते. आणि यांच्या गावाला हिवऱ्याला हो आमच्या वडिलांना एक काम घेतलं माधुराव बोरड्याचं, कळस मौठी हे काम करायचे. आणि मी लहान असताना हो मी सुद्धा कामामध्ये मला काही रंधा ओढायचा, काही हाताखाली काम करू लागायचं. आम्ही स्वयंपाक करायचा हातानं, मा माझ्याकडं स्वयंपाक करायचं काम होतं आणि हाताखाली बी काम करत होतो मी. आणि हे बाबा आमच्या वडिलाजवळ येऊन बसायचे. यांची आणि त्यांची चांगली दोस्ती मी तेव्हापासून यांना पाहतो हो. आणि तेव्हापासून यांची माझी ओळख झाली. हा, त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो. मध्यांतर मधला काळ जरा दुरावला. त्याच्यानंतर हे यांचे मुलंसुद्धा राजूरला आले, आम्ही राजूरला आलो. मग यांचं येणं जाणं चालू झालं आणि तेव्हापासून जास्त गठवं झाली. आता ह्या गोष्टीला जवळजवळ एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नपासून यांची माझी ओळख आहे.
श्री हरी कृपा करून देवाची एक विनंती आहे, ते जन्माला आल्यापासून हो देवाचा आशीर्वाद आपल्याला असताना त्याचा आपला प्रेम पडून गेला एका ठिकाणी आला आल्यानंतर, तर ते आल्यापासून आपण त्याने यायचं आपले सोनार आपले बाबुराव बंडू आंबेकर त्याने यायचं ते त्या ठिकाणी बसायचं, त्यांच्या म्हाताऱ्यांना तुळशीराम भाऊ तिथे यायचं बसायचं, त्यांना पाहायचं, आम्ही पाहायचं. एकोणएकाच्या प्रेमानं काही कामं करून घेतले आम्ही एकोणएकामध्ये, उघडे पुढे गेले नाही. एकोणएकाचं मनात स्थिती एकोणएका मनात ठेवली. नंतर मग ते चालता चालता मग त्यांना माडीचं काम घेतलं. माडीचं काम घेताना मग काम ते जायचं, बसायचं, बोलायचं एकोणएकाला, काय काय चुकलं बी एकोणएकाला एकोणएकाला सांगायचं, काम करून घ्यायचं एकोणएकामध्ये. हे म्हणजे खूप प्रेम पडून गेलं त्या गोष्टीला. आता म्हणजे जवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष हो राहिले.
जास्त झाले.
हां आहे ना, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष हो राहिले. तेव्हापासून आमचा त्यांचा आमचा प्रेम होतं. प्रेम चालता चालता खूपच आजचे प्रेम होऊन गेलं. दोन्हीकडचे कामं होऊन गेले. आपलं म्हातारं वारलं, त्यांचं म्हातारं वारलं, ते चिखलीला गेले, आम्ही हिवऱ्यालाच राहिलो. मग त्याच्यानंतर मग पंच्याहत्तर शहात्तरमध्ये खूप म्हणजे परिस्थिती लेखात म्हणजे खूप परिस्थिती बिकट होती. त्यानं बी खूप दिवस काढले, आम्ही दिवस काढले, त्याचे निघून गेले, आपले निघून गेले, ते राजवरला आले, आम्ही राजवर आलो. एका ठिकाणी आल्यापासून प्रेम एकमेकाचं वाढू गेला. त्या ठिकाणी आल्यानंतर भजनाचा प्रेम असल्यामुळे एकमेकामध्ये एकमेकामध्ये जीव गुंतू लागला. ते नाही यायचं आपल्याकडे, आपण जायचं, भजनाचा कार्यक्रम करायचा. त्याला मनस्थिती त्यांच्या मनाला शांती मिळत होती, आपल्याला मिळत होती. हे देवाची कृपा आहे. त्यांना करून कसं करून घेतलं त्याचं त्याला माहिती. ते आपल्याला काही कळत नव्हतं गोष्टी, पण त्या करून घेतल्या. तर काही गोष्टी असेल, चणे खावे लोखंडाचे, चणे खावे लोखंडाचे, त्यांना चणे खाल्ले, आपण बी चणे खाल्ले, दिवस निघून गेले, त्याचे पोट पाणी पिकलं, ते एका ठिकाणी आले, आपण बी एका ठिकाणी, त्याचा आपला प्रेम चालू आहे. हीच विनंती माझी. काही चुकलं असेल तर माफी राहू द्या.
आता आमच्या आंबेकर बाबाने हे सांगितलं, हे अगदी सत्य आहे. हो, आता ते इथे येतात, मी इथं येतो. हो, आणि आम्हाला भजनाचा जास्त छंद आहे, त्यांना भजनाचा छंद, आम्हाला भजनाचा छंद. हो, आम्ही दर एकादशीला इथे भजनाचा कार्यक्रम करतो. हो, आणि ही जी जी दोस्ती आहे आमची, हो, ही मरेपर्यंत तुटणार नाही अशी मी एक देवाला प्रार्थना करतो की बाबा असं चालू दे, हा, असंच प्रेम वाढू दे, हीच विनंती.